नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघ अंतिम आढावा. एकतर्फी वाटणाऱ्या सामन्यात बंडखोर उमेदवार पुरुषोत्तम जाधवांमुळे रंगत. मकरंद पाटलांसमोर पुरुषोत्तम जाधवांचं मोठं आव्हान. एकतर्फी वाटणाऱ्या वाई खंडाळा मतदारसंघात शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्या बंडखोरीमुळे चांगलीच रंगत आली आहे. वाई मतदारसंघ सध्या जोरदार चर्चेत आहे. या मतदारसंघात महायुती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार मकरंद पाटील, महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अरुणादेवी पिसाळ, अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव अशा तीन मातब्बर उमेदवारांमध्ये वाईचा गड जिंकण्यासाठी तिरंगी लढतीचा अटीतटीचा सामना रंगलेला आहे. त्यामुळे वाई मतदारसंघात कोण बाजी मारणार याची उत्सुकता कमालीची ताणलेली आहे. वाई मतदारसंघात अजित पवार गटाकडून लढणाऱ्या मकरंद पाटील यांना शरद पवार गटाच्या अरुणादेवी पिसाळ आणि अपक्ष पुरुषोत्तम जाधव यांनी आव्हान दिलंय. सर्वात मोठ्या असणाऱ्या या मतदारसंघातून कोट्यवधी रुपयांच्या विकासाचा आणि लोकांच्या मदतीचा प्रचार मकरंद पाटील यांच्याकडून सुरू आहे. तर अरुणादेवी पिसाळ आणि पुरुषोत्तम जाधव यांच्याकडून घराणेशाही आणि एकाच घरात किती पदं घेणार असा सवाल केला जातोय. अजितदादा गटाचे उमेदवार मकरंद पाटील आणि अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी आपल्या जनसंपर्काच्या माध्यमातून प्रत्येक गावोगाव पिंजून काढलेलं आहे. त्यामुळं मतदारसंघात राजकीय ईर्ष्या टोकाला गेल्यानं वाई खंडाळा महाबळेश्वरमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. पुरुषोत्तम जाधव हे पायाला भिंगरी लावून गावोगावी भेट देत आहेत. त्यामुळे मकरंद पाटलांसमोर आमदारकी टिकवण्याचं मोठं आव्हान निर्माण झालं. गत लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना वाई मतदारसंघातून जोरदार ताकद मिळाली होती. शिंदे यांना इथून सात हजारचं मताधिक्य मिळालं होतं. दरम्यान वाईतील बदलती समीकरणं आणि स्थानिक राजकारणामुळे तुतारी तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली आहे. त्यामुळे ही लढत बहुरंगी होत असली तरी प्रामुख्यानं पाटील आणि जाधव घराण्यात काटेकी टक्कर होणार आहे. त्यामुळे मकरंद पाटलांना आपली आमदारकी टिकवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यांच्यासाठी ही निवडणूक कसोटीच ठरण्याची चिन्ह आहेत. दुसऱ्या बाजूला मकरंद पाटलांनी तुतारी बॅकफूटवर जाईल अशी समीकरणं तयार करून महाविकास आघाडीला मोठा धक्का दिल्याची चर्चा मतदारसंघात रंगू लागली आहे.
शेवटचा मुद्दा, मकरंद पाटलांसाठी ही निवडणूक सोपी नसून अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव आपले आमदारकीचं स्वप्न पूर्ण करणार की मकरंद पाटील विजयाचा चौकार ठोकणार हे मतपेटीतूनच स्पष्ट होणार आहे.